प्रिय लोकशाही, सांग आम्ही आमच्या भुकेसंग काय खाऊ? भुकेनं टाचा खोडून मरणाऱ्यांचा आक्रोश खाऊ की त्यांच्या अंत्यविधीसाठी सुतकात घेतलेलं कर्ज खाऊ? आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यानं झाडाला आडाला टांगलेला फास खाऊ की आत्महत्येसाठी मिळणारं सरकारी पॅकेज खाऊ? शेतकऱ्याला मृत्यूचं दार उघडणारा गॅट करार खाऊ की एखादा डंकेल करार, एखादा WTOचा करार खाऊ? प्रिय लोकशाही, शेतकऱ्याच्या मरणाचा झुला झुलवून सांग आम्ही आमच्या भुकेसंग काय खाऊ? दिवसेंदिवस दुःख विस्तारत चाललेली झोपडपट्टी खाऊ की झोपडपट्टीत नागवली गेलेली मानवतेची नग्नता खाऊ? त्या परमोच्च नग्नतेचा स्लम डॉग मिलेनियर खाऊ की माणसांना कुत्रं संबोधून दिलेला ऑस्कर पुरस्कार खाऊ? प्रिय लोकशाही, तुझ्या जागतिक नग्नतेचा सिनेमा बघून सांग आम्ही आमच्या भुकेसंग काय खाऊ? ही सुजलाम सुफलाम भूमी जेव्हा भरू शकत नाही पापी पोटांची खळगी, तेव्हा खुद्द भारत माताच उभी राहते नाक्या नाक्यावर देह विक्रयाला. त्या रेड लाईट वस्त्यात उभ्या राहणाऱ्या लाखो भारत मातांच्या शरीराची भाड खाऊ की बुधवार पेठ, गोकुळनगर, कुंभारवाडा, फॉकलंड रोड आणि गोलपीठातल्या वासनेच्या बाजाराची राड खाऊ? प्रिय लोकशाही, या बाजारात जिवंत काळजानं एक रात्र फेरी काढून सांग आम्ही आमच्या भुके संग काय खाऊ?
कुणी केला तुझा भाव कागदाच्या नोटा संग, देह मुडदा होऊन निजे वासनेच्या संग, निजे वासनेच्या संग.
देवा धर्माच्या नावानं पावलं टाकत येणारा फॅसिझम खाऊ की हिंदुत्वाच्या नावानं विष ओकणाऱ्यांची खुंखार भाषणं खाऊ? इस्लाम खतरे में हेचा नारा देत पेरला जाणारा आतंक खाऊ का निरपराध्यांच्या रक्तानं माखणारं Trishul, Sura, RDX, Gujarat, Malegaon, Samjhauta Express, Purna, German bakery खाऊ? मुंबई लोकल, CST, Zaveri बाजार खाऊ की कैक सिरियल बॉम्बस्फोट खाऊ? प्रिय लोकशाही, सार्वजनिक ठिकाणी एखादा बॉम्ब प्लांट करून सांग आम्ही आमच्या भुकेसंग काय खाऊ?
त्यांची हत्यार रक्ताची, फौज बांधली भक्तांची. त्यांनी सिंहासना पुढे खऱ्या देवाला कापला, मारला. बया माणूस मारला.
ऋग्वेदातलं चातुर्वर्ण्याचं पुरुष सुक्त खाऊ की खवटझार मनुस्मृती खाऊ? दलितांच्या रक्तानं रंगलेली गावकुसं खाऊ की गावकुसाबाहेर कोंडलेल्या महासूर्याचे अश्रू खाऊ? विद्यापीठ नामांतर लढ्यात जळून खाक केलेल्या झोपड्यांची राख खाऊ की स्वाभिमानासाठी आत्मदहन करणाऱ्या गौतम वाघमारेच्या देहात भडकलेली आग खाऊ? पोचीराम कांबळेवर घातले जाणारे कुऱ्हाडीचे घाव खाऊ की पॅन्थर भागवत जाधवच्या डोक्यात घातलेला दगड खाऊ? देशाचं खरं खुरं नाव खैरलांजी खाऊ की बेलची, झज्जर, रमाबाई नगर, लक्ष्मणपूर ते खाऊ? गावागावातून वरातीसारख्या निघणाऱ्या सुरेखा प्रियंकांच्या नग्न दिंडी खाऊ? प्रिय लोकशाही, सामाजिक न्यायाची नग्न धिंड काढून सांग, आम्ही आमच्या भुकेसंग काय खाऊ?
विटाळ वाढला ताटात, विटाळ पोसला पोटात, विटाळ फुलांच्या देठात, विटाळ सुरात कंठात. प्याव माणसान रगात माणसाच, नरक जिन हे कुण्या मुलखाच, नरक जिन हे कुण्या मुलखाच.
प्रिय लोकशाही, प्रश्नांच्या भडीमारानाशी नाराज होऊ नकोस. आमच्यावर देशद्रोहाचा ठपका ठेवण्याची घाई करू नकोस. तू रगत पिती भरल्यासारखी ढिम्म राहू नकोस. तू आधीच दगड आहेस, आणखी दगड होऊ नकोस. ही बघ, ही बघ, ही भूक ज्वालामुखी होऊन धुमसू लागली. ही भूक आम्हाला स्वस्थ बसू देत नाही. ही भूक आम्हाला स्वस्थ मरू देत नाही. ही भूक आम्हाला निशब्द राहू देत नाही. ही भूक नुसती भाकरीची असती तर रेशनिंगचं किडकं धान्य खाऊन शमली असती कदाचित.
ही भूक नुसती भाकरीची असती तर रेशनिंगचं किडकं धान्य खाऊन शमली असती कदाचित, पण ही भूक नुसती भूक नाही, ही स्वातंत्र्याची आस आहे, शोषणमुक्त जगाचा ध्यास आहे, विषमतेच्या किल्ल्यांचा अंतिमता नाश आहे. म्हणूनच ह्या भुकेनं निर्माण केलंय भुकेचं तत्वज्ञान. ह्या भुकेनं पब्लिश केलेत डावपेच व्यूहरचनेचे दस्तऐवज. ह्या भुकेसंग निर्माण होत आहेत सुरुंग कथा. ह्या भुकेसंग निर्माण होत आहेत समरभूमीच्या अमर कविता. ही भूकच आहे स्वातंत्र्य समता बंधुतेचं भरतवाक्य. हीच आहे जातीयंतक लोकशाही क्रांतीची नांदी. म्हणूनच ह्या जनकवीनं तुझ्या गर्वाच्या घरावर लाथ मारून तुला निरुत्तर करणारा भेदक सवाल केलाय. प्रिय लोकशाही, सांग, आम्ही आमच्या भुकेसंग काय खाऊ? आम्ही आमच्या भुकेसंग काय खाऊ? आम्ही आमच्या भुकेसंग काय खाऊ?
Friends, please like, share, comment and subscribe our channel, The War Beat. We are here to disturb you.